इथे मी घेतलेत राजमा. अर्धा किलो राजम्याच्या शेंगा होत्या, त्यातून एक मोठी वाटी भरेल एवढे हे दाणे निघालेत. आता एका कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल घेतलं, त्यात 2 मोठे कांदे उभे चिरून टाकून घ्यायचे. हे कांदे आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचे, छान सोनेरी रंगावरती येतील इथपर्यंत परतून घ्यायचे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत कांदा छान सोनेरी रंगावर परतून झालाय आणि तसंच हा व्यवस्थित आता शिजलेला सुद्धा आहे. कांदा आपण बाजूला काढून घेऊ आणि त्यानंतर ह्याच कढईमध्ये आपल्याला अजून बाकीचं साहित्य भाजून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी कढईमध्ये टाकल्या 5-6 लसणाच्या पाकळ्या, त्यासोबतच 1 इंच आल्याचा तुकडा आणि साधारण पाव वाटी भरेल एवढे सुक्या खोबऱ्याचे काप. आता हे सुकं खोबरं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं म्हणजे खोबरं सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजलं जाईल. खोबरं छान भाजून झालंय. आता याच्यात कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तर हे कढीपत्त्याची पानं मी धुवून घेतलेली आहेत. आता ही कढीपत्त्याची पानं खोबऱ्यासोबत छान भाजून घ्यायची आहे. हा कढीपत्ता छान भाजला जातो आणि थोडासा कोरडा असा होतो तोपर्यंत भाजून घ्यायचा. तर हे पहा, हे सगळे जिन्नस इथे भाजून झाले, ते पण आपण बाजूला काढून घेऊ. आता भाजून घेतलेले हे सगळं साहित्य थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. आता वाटण बनवण्यासाठी इथे एका मिक्सरच्या भांड्यात मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो ऑप्शनल आहे, नाही घेतला तरी चालेल. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यात आता आपण मगाशी जे जिन्नस भाजून घेतले ते सगळे थोडेसे थंड झाले, सगळेच आता आपण ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. आता याच्यात आवश्यकतेप्रमाणे थोडंसं पाणी टाकायचं आणि हे मिक्सरमधनं छान बारीक असं वाटून घ्यायचं. हे पहा, इथे मी आता हे छान वाटून घेतलेलं आहे. अगदी बारीक असं वाटायचं म्हणजे आपली भाजी खूप छान तयार होते. तर आपलं वाटण तयार आहे. आता आपण बघू पुढची प्रोसेस. तर आता भाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये 1 ते 1.5 मोठा चमचा तेल घ्यायचं आहे. तर तेल थोडंसं जास्तच घ्यायचं, कारण मसाल्याच्या भाजींना जो मसाला असतो किंवा हे जे वाटण असतं हे परतून घेण्यासाठी थोडं जास्त तेल लागतं. तर त्यामुळे मी इथे 1.5 मोठा चमचा तेल घेतलं. त्यात आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते टाकायचं. आता हे जे वाटण आहे हे तेलात चांगलं परतून घ्यायचं. याचा रंग बदलेल आणि छान सुगंध यायला लागेल. तसंच याला छान तेल सुटेल इथपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत वाटण आता परतून झालेलं आहे. आता याच्यात काही मसाले टाकून घेऊ. सगळ्यात आधी पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, 1 मोठा चमचा धने पावडर, 2 मोठे चमचे लाल तिखट किंवा मग तिखट आपल्या आवडीप्रमाणे आपण टाकू शकतो. तसंच इथे तुम्ही काश्मीरी लाल तिखटसुद्धा वापरू शकता. 1 चमचा साधं घरचं लाल तिखट आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, यामुळे भाजीला रंग छान येईल. आता हे मसालेसुद्धा या वाटणासोबत चांगले परतून घेऊ. 1 मिनिटभर हे मसाले चांगले परतून घेतले. तुम्ही बघू शकता वाटणाला आता तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. मसालेसुद्धा परतून झाल्यामुळे खूप छान सुगंध याचा यायला लागलाय. आता ह्या स्टेजला आपल्याला याच्यात जे राजम्याचे दाणे आपण धुवून घेतलेले होते ते टाकायचे.
तर आता हे राजम्याचे दाणे मी इथे टाकून घेतलेत. साधारण अर्धा किलो ह्या ज्या शेंगा होत्या याच्यात 4 जणांना पुरेल एवढी भाजी होते. आता हे जे दाणे आहेत हे या वाटणामध्ये किंवा मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे. साधारण 2 मिनिटं हाय फ्लेमवरतीच मी हे वाटणामध्ये चांगले परतून घेतले. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि लो फ्लेमवरती हे जे दाणे आहेत ते 2 मिनिटं असेच वाफू द्यायचे. हे पहा, 2 मिनिटं झालेली आहेत. 2 मिनिटांनंतर पुन्हा हे चांगलं एकजीव करायचं. आता याच्यात आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. शक्यतोवर गरम पाण्याचाच वापर करायचा, त्यामुळे भाजीला चवही छान येते आणि तवंगही छान येतो. तर मी इथे आवश्यकतेप्रमाणे गरम पाणी टाकून घेतलंय. आता तुम्हाला ही भाजी किती घट्ट हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्या अंदाजाने तुम्ही पाणी टाकू शकता. मी इथे साधारण 2.5 ग्लास भरेल एवढं पाणी टाकून घेतलं. तुम्ही बघू शकतायत गरम पाणी टाकल्यामुळे लगेचच भाजीला तवंग यायला सुरुवात झाली आहे. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर हेच पुन्हा छान एकजीव करायचं आणि आता हाय फ्लेमवरती ह्या भाजीला एक उकळी काढून घ्यायची. एक उकळी आली की त्यानंतर गॅस मध्यम करायचा. याच्यावरती एक झाकण ठेवायचं, असं अर्धवटच झाकण ठेवायचं, नाहीतर मग भाजीचा जो तवंग असतो तो निघून जातो. तर हे पहा, मध्यम गॅसवरती आता ही भाजी मी छान शिजवून घेतली आहे. साधारण 10 ते 12 मिनिटं भाजी शिजवून घेतली किंवा मग आपले जे राजम्याचे दाणे आहेत ते शिजतील इथपर्यंत ही भाजी उकळून घ्यायची आहे. तर आता मी हे चेक करून पाहते. हे पहा, दाणे अगदी छान व्यवस्थित शिजलेले आहेत. तुम्ही बघू शकता भाजीला तवंग किती छान आला आहे, रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आता याच्यात मी किचन किंग मसाला टाकून घेतला आहे. तर आपल्या अंदाजाप्रमाणे किंवा आपल्याला आवडेल तसा हा मसाला आपण वापरू शकतो. त्यासोबतच इथे थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि अशी छान चमचमीत अशी राजम्याची भाजी इथे तयार झालेली आहे. ही भाजी बनवण्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये पाववाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे. हे शेंगदाणे आपल्याला अगदी मिनिट 2 मिनिट भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाले की लगेचच त्यात 2-3 चमचे सुक्या खोबऱ्याचे काप आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि हे सुद्धा चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता इथे शेंगदाणे आणि खोबरं छान खरपूस असं भाजलं गेलं की त्यानंतर हे बाजूला काढून घ्यायचं आणि पूर्ण थंड झाल्यावर मिक्सरमधून छान वाटून घ्यायचं. आता आपलं वाटण तयार झालंय. आता बघू पुढची प्रोसेस. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यात 1 चमचा जिरं टाकायचं. जिरं चांगलं तडतडू द्यायचं. जिरं तडतडलं की त्यात पाव चमचा हिंग टाकला आणि आता काही मसाले टाकून घेऊ. तर सगळ्यात आधी हळद, त्यानंतर लाल तिखट. तिखटाची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त आपण करू शकतो. मी इथे 1 चमचा लाल तिखट टाकलं आहे आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट टाकलं आहे.
आता लगेचच आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते याच्यात टाकायचं आणि हे वाटण आणि मसाले ह्या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. हे पहा, अगदी मिनिटभर तेलात हे मसाले सगळे परतून घेतल्यानंतर लगेच याच्यात गिलक्याच्या फोडी टाकायच्या आहेत. गिलके किंवा काही ठिकाणी याला घोसावळे सुद्धा म्हणतात. हे स्वच्छ धुवून घेतले आणि असे उभे बारीक फोडींमध्ये चिरून घेतले. आता हे गिलक्याच्या फोडी ह्या मसाल्यांमध्ये चांगल्या एकजीव करायच्या. हे सगळं छान परतून झालं की त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचंय. मीठ टाकल्यावर हे सगळं पुन्हा छान एकजीव करून घ्यायचं. साधारण 2-3 मिनिटं हे गिलके ह्या मसाल्यामध्ये असेच परतले जायला पाहिजे. मीठ टाकल्यानंतर याला आपसुकच पाणी सुटतं. जर तुम्हाला ह्याची अगदी सुकी भाजी हवी असेल तर इथे पाणी टाकण्याची गरज नाही आहे, पण मला थोडीशी ग्रेव्ही हवी आहे तर त्या अंदाजाने मी इथे अगदी पाव कप पाणी टाकले, कारण गिलक्यांना अंगचं पाणी सुटतं, त्यामुळे जास्त पाण्याचा वापर करू नका, नाहीतर मग ही भाजी खूप पातळ होते. आता हे सगळं एकजीव केलं, त्यावरती झाकण ठेवलं आणि गॅसची फ्लेम अगदी लो करायची किंवा मीडियम करायची. आता मध्यम गॅसवरती साधारण 5 ते 10 मिनिटं ही भाजी छान शिजवून घेतली. हे पहा, साधारण 10 मिनिटांनंतर आपली ही जी गिलक्याची भाजी आहे अगदी चमचमीत अशी तयार झाली आहे. खूप छान लागते, तुम्ही जरूर ट्राय करून पहा.
एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. तर अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली, अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं मोहरी चांगले तडतडल्यानंतर त्यात एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला. कांदा अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा आता आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे मध्यम गॅसवरती. हे पहा, मध्यम गॅसवर हा कांदा मी इथे छान परतून घेतलाय. कांदा परतून झाल्यानंतर त्यात 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा अगदी बारीक चिरून टाकून घेतलाय. किंवा आलं लसणाची पेस्ट असेल तर ती डायरेक्ट इथे वापरली तरी चालेल. आता हे सगळं आपल्याला छान परतून घ्यायचंय आणि सोनेरी रंगावरती फ्राय करून घ्यायचंय. त्यात आता थोडासा हिंग टाकून घेतला, अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेतलं, 1 चमचा धने पावडर टाकून घेतली, त्यासोबतच अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकून घेतला. त्याऐवजी गरम मसाला सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता हे मसाले या कांद्यासोबतच छान फ्राय करून घ्यायचे. तर मसाले छान फ्राय करून झालेत. आता याच्यात एक मोठा टोमॅटो अगदी बारीक चिरून टाकून घेतला. टोमॅटो आपल्याला या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे आणि अगदी मऊ असा शिजवून घ्यायचा आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय टोमॅटो चांगला शिजलेला आहे आणि अगदी छान असा मसाला आपला इथे तयार झालेला आहे. आता याच्यात आपल्याला टाकून घ्यायचे आहेत वाटाणे. इथे मी 1 वाटी हिरवे ताजे मटार घेतलेले आहेत. हे मटार या मसाल्यामध्ये टाकल्यानंतर 2-3 मिनिटं आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. मटार परतत असताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची, म्हणजे हे मटार छान परतले जातील. तर अशा पद्धतीने 2-3 मिनिटं हे मटार मी चांगले परतून घेतले.
यानंतर याच्यात आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचंय. तर आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने गरम पाणी टाकायचं. मी इथे 1 ग्लास गरम पाणी टाकून घेतलंय. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता हे सगळं छान एकजीव करायचं. झाकण ठेवून आपल्याला ही भाजी 3-4 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजते तोपर्यंत एका तव्यावरती मी थोडंसं खोबऱ्याचा किस घेतला आहे. तर पाव वाटी खोबऱ्याचा किस आहे. हा खोबऱ्याचा किस आपल्याला छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय सोनेरी रंगावरती मी हा खोबऱ्याचा किस भाजून घेते आणि हा खोबऱ्याचा जो किस आहे तो थोडासा खरपूस व्हायला पाहिजे इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे भाजून झाल्यानंतर मी एका पोळपाटावर काढून घेतला आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने तो मी वाटून घेते. तुम्ही डायरेक्ट मिक्सरमधनं सुद्धा हा काढू शकता, पण खूप कमी क्वांटिटी होती त्यामुळे मिक्सरमधनं हे छान बारीक झालं नसतं, म्हणून मी अशा पद्धतीने वाटून घेतलंय. आता हे वाटण आपल्याला भाजीमध्ये टाकून घ्यायचंय. भाजी सुद्धा पूर्णपणे उकळलेली आहे. त्यात हे खोबऱ्याचा जो किस होता त्याचं वाटण मी त्यात टाकून घेतलेलं आहे आणि हे सगळं एकजीव करून घेतलंय. आता फक्त 3-4 मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची किंवा वाटाणे शिजतील इथपर्यंतच फक्त ही भाजी शिजवून घ्यायची. भाजी शिजली की त्यानंतर त्यात कोथिंबीर टाकायची आणि मस्त गरमागरम ही भाजी सर्व्ह करायची आहे. इथे मी एका भांड्यात गरम पाणी घेतलंय. त्यात 1 वाटी सोया चंक्स किंवा ज्याला सोयाबीन वडे म्हणतात या सोयाबीन मी इथे टाकून घेतले. हे आपल्याला 15 मिनिटं इथे भिजू द्यायचे. 15 मिनिटांनंतर हे सोयाबीन छान भिजलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आता अशा पद्धतीने हाताने थोडंसं दाबून यातलं पाणी काढून घ्यायचंय आणि आपल्याला हे बाजूला काढून घ्यायचे. व्यवस्थित भिजलेले हे सोयाबीन आहेत. त्यानंतर एका कढईत 2 छोटे चमचे तेल घेतलंय. त्यात आपल्याला 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून टाकून घ्यायचे. त्यासोबतच 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा इथे टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला छान परतून घ्यायचंय. त्यासोबत एक मध्यम आकाराचा टोमॅटो अशा पद्धतीने चिरून टाकून घेतलेला आहे आणि हे सगळं आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचंय. टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित शिजेल इतपत आपल्याला हे परतायचंय. यासोबतच इथे मी 1 चमचा तीळ आणि 4-5 काजू टाकून घेतले, 2 मिरे, 1-2 लवंग आणि थोडीशी दालचिनी. हे सगळं टाकून झाल्यानंतर हे आपल्याला छान परतून घ्यायचंय जोपर्यंत कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजत नाही. काजू आणि तीळ टाकल्यामुळे आपली जी ग्रेव्ही आहे ती छान दाटसर होते. तर आता इथे हा टोमॅटो छान शिजलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे थोडं गार झाल्यानंतर याची पेस्ट बनवून घेणार आहे.
त्यानंतर एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय, त्यात एक तमालपत्र टाकून घेतलं, त्यासोबतच एक चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं चांगलं तडतडलं की मग आपण जी कांदा टोमॅटोची पेस्ट बनवली होती ती या तेलात टाकून घ्यायची आणि तेलामध्ये हे व्यवस्थित परतून घ्यायची. ही पेस्ट व्यवस्थित शिजली पाहिजे आणि याला छान तेल सुटायला लागेल इथपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायची. यातच आता अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. 1 ते 2 चमचे किंवा आपल्या आवडीनुसार लाल तिखट टाकायचं आहे. त्यासोबतच आपल्याला इथे टाकायचं आहे 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकताय इथे आता या मसाला छान भाजून झालेला आहे आणि त्याला छान तेल सुटलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण जे सोयाबीन भिजून घेतलेले होते ते टाकायचे. हे सोयाबीन 1 ते 2 मिनिटं ह्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे, म्हणजे मसाल्याची चव या सोयाबीनमध्ये जाईल. हे परतून झाल्यानंतर याच्यात आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचंय. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने गरम पाणी घ्यायचंय. तर इथे मी 1 ग्लास गरम पाणी टाकून घेतलंय. ही भाजी थोड्या वेळाने अजून घट्ट होते, तर त्या अंदाजाने आपण पाणी टाकायचंय. सोबतच चवीपुरता मीठ टाकून घेतलेला आहे. आणि आता ही भाजी मी 5 ते 7 मिनिटं मध्यम गॅसवरती उकळू देणार आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय ही भाजी इथे छान उकळलेली आहे. आता कोथिंबीर टाकून गार्निश करायचे. तर मग अशी आपली सोमवारसाठीची सोयाबीनची भाजी इथे तयार झाली आहे. एका मिक्सरच्या भांड्यात 3-4 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला. त्यात 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलं. थोडीशी कोथिंबीर टाकून हे मिक्सरमधनं वाटून घेतलं. वाटण इथे तयार झालंय. आता इथे मी 5 ते 6 वांगे घेतलेत आणि ते अशा पद्धतीने चिरून घेतलेत. या वांग्यांमध्ये आपल्याला मसाला भरता येईल या प्रकारे ते वांगे चिरून घ्यायचे. आता याच्यात आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते भरायचंय आणि ह्या पद्धतीने जसं व्हिडिओमध्ये दाखवलंय तसं प्रेस करायचंय, म्हणजे वांग्यातून तो मसाला बाहेर येणार नाही. तर इथे मी हे सगळे वांगे भरून घेतलेले आहेत. आता कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरं टाकायचंय आणि जिरं चांगलं तडतडलं की मग आपण जे वांगे भरून घेतलेले होते ते वांगे या तेलामध्ये टाकून घ्यायचे.
आता साधारण 3 ते 4 मिनिटं हे वांगे आपल्याला ह्या तेलातच तळून घ्यायचे किंवा परतून घ्यायचे. हे पहा, 3-4 मिनिटांनंतर वांग्याचा असा रंग बदलला की मग जो मसाला आपल्याकडे मिक्सरच्या भांड्यात शिल्लक असेल तो याच्यात टाकायचा. थोडंसं परतलं गेलं की मग त्यात अर्धा कप पाणी टाकायचं किंवा तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने पाणी टाकायचं. त्यानंतर हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. आता अगदी थोडंसं मीठ टाकायचं. आपण मसाल्यात सुद्धा मीठ टाकलं होतं, पण इथे वांग्यांना पण छान मीठ लागलं पाहिजे, त्यासाठी थोडं मीठ टाकायचं आणि एक शिट्टी हाय फ्लेमवरती करून घ्यायची. तर हे पहा, इथे आपली मंगळवारसाठी भरल्या वांग्यांची भाजी तयार आहे.
इथे मी घेतली आहे पाऊण वाटी उडदाची डाळ, जी काळी उडीद डाळ असते ती घेतली आहे आणि 2 चमचे चणा डाळ. आता ह्या दोन्ही डाळी मिक्स करून स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एका भांड्यामध्ये 2 चमचे तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात पाव चमचा जिरं टाकायचं आहे. अगदी थोडंसं हिंग टाकून घेतलं आणि त्यामध्ये आपण ज्या डाळी धुवून घेतलेल्या होत्या त्या टाकायच्या. डाळी धुण्यापूर्वी स्वच्छ निवडून घ्यायच्या. आता हे सगळं चांगलं एकजीव केलं. हे एकजीव केल्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे, जेणेकरून ही डाळ व्यवस्थित शिजेल एवढं अंदाजे पाणी घालायचं आहे. तर मी इथे 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलं. ही डाळ उकळल्यानंतर असं वरती फेस येतो, तो बाजूला काढून घ्यायचा. ह्या फेसमुळेच डाळ बऱ्याचदा वातूळ अशी होते, तर फेस बाजूला काढून घ्यायचा म्हणजे ॲसिडिटीचा त्रास होत नाही. आता ही जी डाळ आहे ती आपल्याला अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. साधारण 5 ते 7 मिनटं झाकण ठेवून तुम्ही ही डाळ शिजवून घेऊ शकतात. हे पहा, इथे ही डाळ आता अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. खूप जास्तही गाळ करायचा नाही, कारण भाजी उकळताना सुद्धा ही डाळ अजून थोडीशी शिजणार आहे. आता आपण एक वाटण बनवून घेऊ. हे वाटण बनवण्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यात थोडीशी कोथिंबीर घेतली, त्यासोबत 8-10 लसणाच्या पाकळ्या आणि 2-3 चमचे सुक्या खोबऱ्याचे काप घेतले. आता याच्यात टाकायचे 1 छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा लाल तिखट, 1 छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा इथे मी गरम मसाला टाकून घेतला आहे. त्याऐवजी तुमच्याकडे जो कुठला मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही टाकू शकतात. आणि हे मिक्सरमधनं छान वाटून घ्यायचं. आता कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचं आणि जिरं तडतडलं की त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते या तेलात घालायचं. आता हे वाटण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. साधारण मिनिटभर वाटण परतून घेतल्यानंतर त्यामध्ये 4-5 चमचे गरम पाणी घातलं. गरम पाणी घातल्यानंतर हे थोडंसं एकजीव करायचं आणि फक्त याला एक उकळी येऊ द्यायची. अशी एक उकळी आली की त्यानंतर आपण जी डाळ शिजवून घेतलेली होती ती ह्याच्यात टाकायची आणि त्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं.
आता ही भाजी जर तुम्हाला थोडीशी सुकी अशी हवी असेल किंवा डब्याला देण्यासाठी हवी असेल तर तुम्ही अशीच ही भाजी अजून 2 मिनिटं शिजवून घेऊ शकता. पण मला ही पातळ भाजी हवी आहे, त्यामुळे मी याच्यात अजून गरम पाणी टाकून घेते. पाण्याची क्वांटिटी आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. मी इथे 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी टाकून घेतलं. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकलं आणि मीठ टाकल्यावर हे सगळं एकजीव करून घेतलं. आता ही जी भाजी आहे ही आपल्याला चांगली उकळू द्यायची आहे. हे पहा, अशी एक उकळी फुटली की त्यानंतर ह्या भाजीवरती झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम लो करायची. आता लो फ्लेमवरती ही भाजी आपल्याला 3-4 मिनटं छान उकळून घ्यायची आहे. 3-4 मिनटं ही भाजी उकळून झाल्यानंतर भाजीला मस्त अशी तर्री येते आणि खूप छान चविष्ट झणझणीत अशी ही भाजी तयार होते. ही भाजी आपण काळ्या मसाल्याची सुद्धा बनवू शकतो, ती सुद्धा छान लागते. पण अगदीच पटकन बनवायची असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही जरूर बनवून पहा. इथे एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं तडतडलं की त्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून टाकायच्या आणि हा लसूणसुद्धा या तेलामध्ये चांगला तळून घ्यायचा आहे. हे पहा, लसूण चांगला तळून झाला की त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट टाकलं आणि त्यासोबतच इथे मी टाकून घेतला आहे मेथीचा पाला. एक जोडी मेथीचा पाला होता जे स्वच्छ निवडून घेतला. त्यानंतर 3-4 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतला आणि बारीक असा चिरून घेतला आहे. चिरला नाही तरी चालेल, पण मला ही मेथीची भाजी चिरून आवडते म्हणून मी इथे चिरून टाकून घेतला आहे. आता तेलामध्ये हे सगळं चांगलं परतून घ्यायचं. अगदी अर्ध्या मिनिटातच ही मेथीची भाजी चांगली परतली गेली की लगेचच याच्यात भिजून घेतलेली मूगडाळ टाकायची आहे. साधारण 15 मिनटं ही मूगडाळ मी भिजत ठेवली होती. पाव वाटी मूगडाळ होती, ती छान भिजत ठेवली होती. आणि आता ही मेथीची भाजी परतून झाली की त्यामध्ये ही मूगडाळसुद्धा चांगली परतून घ्यायची. मूगडाळ टाकल्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आणि आता ही भाजी पुन्हा छान एकजीव करून घ्यायची. मूगडाळसुद्धा बऱ्यापैकी भिजलेली आहे आणि मेथीची भाजी शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे इथे मी लो फ्लेमवरती झाकण ठेवून आता ही भाजी शिजवून घेणार आहे. अगदी 2-3 मिनटं शिजवली तरीसुद्धा ही भाजी छान शिजते. फक्त मूगडाळ आधी भिजत घातलेली पाहिजे. हे पहा, झाकण ठेवून 3-4 मिनटं भाजी शिजवून घेतली आणि त्यानंतर ही आपली मेथीची भाजी इथे तयार झाली आहे. तुम्ही मेथीची भाजी कशी बनवतात मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आमच्याकडे तर ही डाळ घातलेलीच भाजी आवडते.
इथे एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर याच्यात पाव चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं तडतडू द्यायचं. आता याच्यामध्ये 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालायची आणि त्यासोबतच बारीक चिरलेला कांदा. इथे मी एक मोठा कांदा अगदी बारीक असा चिरून घेतला होता. आता कांदा टाकल्यानंतर हे चांगलं परतून घ्यायचं. हे पहा, अगदी 2 मिनिटात कांदा अगदी व्यवस्थित परतून झालाय, छान सोनेरी रंग याला आलाय. आता याच्यामध्ये थोडासा हिंग टाकला, त्यासोबत लसणाची चटणी टाकली. आता ही चटणी बनवण्यासाठी 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट असं ठेचून घेतलं होतं. थोडीशी हळद टाकायची आणि हे सगळं चांगलं एकजीव करायचं. आता हे छान परतून झालं की त्यामध्ये अगदी बारीक चिरलेला फ्लावर आणि बटाटा टाकायचा. इथे मी एक जो मध्यम आकाराचा फ्लावरचा गड्डा असतो तो घेतला होता आणि त्यासाठी 2 छोटे बटाटे असे बारीक फोडी करून घेतले. बटाट्याचं मी साल काढून घेतलंय, तुम्ही नाही काढलं तरी चालेल. आता याच्यात चवीपुरता मीठ टाकायचं आणि थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकून ही भाजी अगदी चांगली शिजू द्यायची. आता ही भाजी शिजू द्यायची आणि ह्या भाजीमध्ये जर तुम्हाला आवश्यकता वाटत असेल किंवा घरात अवेलेबल असेल तर मॅगीचा जो मॅजिक मसाला येतो तो तुम्ही इथे ॲड करू शकता. 5 मिनिटं शिजवून घेतल्यानंतर आपली फ्लावर बटाट्याची भाजी तयार आहे.